चिमणी पिले बिचारी उडण्या प्रयास करती, चिमणी पिले बिचारी उडण्या प्रयास करती, केले परंतु त्यांना घायाळ कावळ्यांनी. हे कोकिळे तुला तर गाणे मुळी न येते, हे कोकिळे तुला तर गाणे मुळी न येते, जाहीर घातलेला हा आळ कावळ्यांनी. आणि शेवट, असुनी स्वतःच काळे करती खुशाल चाळे, असुनी खुशाल काळे करती खुशाल चाळे, अविनाश खिन्न झाला नाठाळ कावळ्यांनी, उच्छाल मांडलेला वाचाळ कावळ्यांनी, लाथाडले अखेरी घंगाळ कावळ्यांनी, घंगाळ कावळ्यांनी. ऐका हो, ते काय म्हणाले? शुभ्र दुधाला साय म्हणाले. ऐका हो, ते काय म्हणाले? शुभ्र दुधाला साय म्हणाले. किती पारखी नजर तयांची, किती पारखी नजर तयांची, ते बैलाला गाय म्हणाले. ऐका हो, ते काय म्हणाले? पोशाखाने घातच केला, पोशाखाने घातच केला, ते बाप्याला बाय म्हणाले. ऐका हो, ते काय म्हणाले? आतिथ्याची तऱ्हा वेगळी, आतिथ्याची तऱ्हा वेगळी, निमंत्रिताला जाय म्हणाले. ऐका हो, ते काय म्हणाले? माय मराठी दूर लोटुनी, माय मराठी दूर लोटुनी, इंग्लिशला ते माय म्हणाले. ऐका हो, ते काय म्हणाले? माय मराठी दूर लोटुनी, माय मराठी दूर लोटुनी, इंग्लिशला ते माय म्हणाले. ऐका हो, ते काय म्हणाले? ढोंगी बाबा समोर दिसता. म्हणजे राजकारणात पण असतात, गझलेमध्ये पण असतात. पण बघा, ढोंगी बाबा समोर दिसता, हेच गुरूंचे पाय म्हणाले. ऐका हो, ते काय म्हणाले? आणि शेवट, मग त्याचं शेवट.
इर्शाद.
प्रवेश सर्व असतानाही, प्रवेश सर्व असतानाही अविनाशलाच नाही म्हणाले. ऐका हो, ते काय म्हणाले? धन्यवाद.